नमस्कार रसिको, कविता सादर करतोय. शीर्षक आहे आहे माझ्या कवितेत हे. आहेस माझ्या कवितेत तू अर्थवाही ओळी ओळीत या. आहेस माझ्या कवितेत तू अर्थवाही ओळी ओळीत या. सार्थ रूप दिले आयुष्याला आहे माझ्या कवितेत हे. सार्थ रूप the less आयुष्याला आहे माझ्या कवितेत हे. मानत नसशील तू भलेही, मानत नसशील तू भलेही, the less तू हे कवितेचे लेणे, the less तू हे कवितेचे लेणे. तुझ्या नजरेतले प्रीत गाणे, तुझ्या नजरेतले प्रीत गाणे आहे माझ्या कवितेत हे, आहे माझ्या कवितेत हे. ग्रहिते काय असतील तुझी, ग्रहिते काय असतील तुझी, मी ग्राह्य धरायची ती कशी, मी ग्राह्य धरायची ती कशी. मनात लपविते तू सदाच, मनात लपविते तू सदाच, आहे माझ्या कवितेत हे, आहे माझ्या कवितेत हे. वजा करून तुझला कधी, वजा करून तुझला कधी, जगलो मी कधीच नाही, जगलो मी कधीच नाही. सात सोबतीची प्रेम कहाणी, सात सोबतीची प्रेम कहाणी आहे माझ्या कवितेत हे, आहे माझ्या कवितेत हे. मित्र, कविता कशी वाटली? ही भावकवितेचा अभिप्राय, प्रतिक्रिया, कॉमेंट जरूर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास आपल्या मित्रमंडळींना सांगा. तुम्ही केलं नसल्यास आता आवर्जून करा आणि माझ्या या सगळ्या सादरीकरणाला भरभरून प्रतिक्रिया द्या, अभिप्राय द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही शेअर करत चला. भेटूया नव्या एपिसोडमध्ये.